नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूरमधून. तर आज आपल्या आळ्यांची अ, सहावी फिडिंग आहे संध्याकाळची. तर अ, सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलंच असाल. अ, तर आळ्यांची तुम्ही आधी कंडिशन बघून घ्या. या पद्धतीने आळ्यांची कंडिशन आहे, साईज आहे. सकाळी टाकलेला पाला आपण तो पूर्णपणे आळ्यांनी खाल्लेला आहे. थोडाफार अ, काही ठिकाणी थोडा बाकी आहे, पण तो पण आळ्या पूर्णपणे खाऊन घेतील. तुम्ही बघू शकता. यानंतर एखाद्या फिडिंगमध्ये, आता या फिडिंगमध्ये आली वेळ तर आपल्या आळ्या पूर्णपणे उपासावर चौथा मोल्ट हा आपला बसू शकतो. तर चाळीस फुटाचे चार कप्पे आहे आपले, अडीचशे अंडे पुंज आहे. तर या पद्धतीने आळ्यांची या पद्धतीने आळ्यांची अ, संख्या आहे. शक्यतो या पेढीमध्ये आळ्या आपलं पूर्णपणे चौथ्या मोल्टवर जायला पाहिजे. ही आपली अ, तिसरा मोल्ट उठून सहावी फिडिंग आहे. सकाळच्या फिडिंगला आपल्याला दहा एक आळ्या सापडल्या होत्या चौथ्या मोल्टवर गेलेल्या. आणि या फिडिंगमध्ये पण बऱ्यापैकी आळ्यांच्या अंगावर अ, धागा वगैरे दिसतोय, पण डोकं वगैरे मोठं झालेलं नाही अजून. बघू शकता तुम्ही. जवळपास आपण जे व्हेरिएशन झालं होतं आपलं नॉर्मल, ते पूर्णपणे पंच्याण्णव टक्केपर्यंत कव्हर झालेलं आहे. उगाच नॉर्मल एखादी अर्धी आळ आहे आपली बेडवरती बारीक दिसते, नाही तर शंभर टक्के आपलं अं, जे व्हेरिएशन होतं ते कव्हर झालेलं आहे. ते का बरं का आपण तिसरा मोल्ट हा पास करायला थोडी घाई नव्हती केली, थोडा बारा तासांनी लेट उठवला होता. हे बघू शकता तुम्ही आळ्यांची साईज. तर या पद्धतीने आपल्या आळ्यांची कंडिशन होती. त्यानंतर चाळीस फुटाचे आपले चार बेड आहे, तर त्यावरती आपण अ, सगळीकडं अ, एक एक फांदी अशी फिडिंग केलेली आहे. आळ्यांची एकदम चांगली ग्रोथ पण झालेली आहे. आणि चौथा मोल्ट आपला शक्यतो सहाव्या फिडिंग नंतर बसू शकतो, किंवा आली वेळ तर सातवी पण अ, पातळ फिडिंग लागू शकते. तर या पद्धतीने व्यवस्थित नियोजन केलं तर शंभर टक्के फायदा होतो. तर चला, धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.